नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक आठ मार्च रोजी महाशिवरात्री आली आहे. तर या पवित्र दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला आहे असे मानले जाते. यामुळे दरवर्षी थाटामाटात महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्री दिवशी अनेक भाविक अनेक भक्तिभावाने महाशिवरात्रीचे व्रत करतात आणि भगवान शंकरांची विधिपूर्वक पूजा करतात. या दिवशी महादेवांची पूजा आणि व्रत करण्याचे मोठे महत्त्व असते. महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. महाशिवरात्री दिवशी आपण सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि महादेवांसमोर महादेवांसमोर बसून व्रत करण्याचा मनापासून संकल्प करायचा आहे आणि संकल्प केल्यानंतर महादेवांची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण हे व्रत कसे करणार आहोत, निर्जल करणार आहोत की फलाहार करणार आहोत याचा देखील संकल्प करायचा आहे. आणि संकल्प केल्यानंतर आपण आपल्या महाशिवरात्रीच्या पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी देवघरात पाटावर पाटावर लहा लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास करायची आहे आणि त्यावर एका कलशात पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, फुले वाहायची आहेत आणि त्यावर आंब्याची किंवा नागलीची पाने मांडून नारळ ठेवायचा आहे आणि शुभ कलश स्थापन करायचा आहे. या कलशासमोर आपण भगवान शंकर पार्वतीची मूर्ती देखील स्थापन करू शकतो किंवा आपल्याकडे नसेल तर आपण शिवलिंग स्थापन करायचं आहे. तर यानंतर या मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे, पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर एका भांड्यात केशरयुक्त पाणी घेऊन शिवलिंगावर ते अर्पण करायचं आहे. तर महादेवांना आवडणारी बेलाची पाने म्हणजेच एकशे आठ बेलाची पाने आपण वाहायची आहे. त्याचबरोबरच आपण महादेवांना आवडणारी पांढरी फुले आणि पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी आपण दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपण शिवपुराण किंवा शिवस्तुती देखील वाचू शकतो. त्याचप्रमाणे आपण शिवलीलामृतचे देखील पठण करायचे आहे. तर या दिवशी जागरण करण्याची प्रथा आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या इच्छेनुसार या दिवशी जागरण करणे अतिशय शुभ ठरते आणि चारी प्रहरामध्ये भगवान शंकरांची पूजा करणे हे अतिशय फलदायी ठरते. त्यामुळे मैत्रिणींनो, या महाशिवरात्रीला आपण या नियमांप्रमाणे अशी जर पूजा केली तर आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल व महादेव आपल्यावर प्रसन्न होतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.